रत्नागिरी शीप पोर्ट समुद्र मासेमारी आणि अव्यवस्थेचं चित्र. रत्नागिरी म्हटलं की समुद्र किनारा आणि मासेमारी हे एकमेकांपासून वेगवेगळं करता येत नाही. येथे मोठ्या प्रमाणावर बंदर असल्यामुळे मासेमारी हा स्थानिकांचा प्रमुख व्यवसाय आहे. अनेक कुटुंबाची उपजीविका पूर्णपणे या व्यवसायावर अवलंबून आहे. येथील मच्छीमार एकदा खोल समुद्रात गेली की साधारण आठवडाभरात आत राहून मासेमारी करतात, कारण वारंवार किनाऱ्यावर परत येणे शक्य नसते. खोल समुद्रातून मोठ्या प्रमाणात मासळीची आवक होताना दिसते. यातील कोळंबी, कटला, पापलेट, सुरमई, रावस, मांदेली आणि अनेक प्रकारचे छोटे मोठे मासे मुंबई व महाराष्ट्रातील विविध बाजारपेठेमध्ये पाठवले जातात. दररोज पहाटे जवळपास चार वाजता बोटी बंदरावर दाखल होतात आणि पकडलेली मासळी बाजारात आणली जाते. सकाळी सहा ते दहा या वेळेत छोटे मोठे व्यापारी, व्यावसायिक आणि ग्राहकांची गर्दी उसळते. पण या गजबजलेल्या बाजारात सर्वात मोठा प्रश्न दिसून येतो मूलभूत सुविधांचा पूर्ण अभाव. बाजारात अव्यवस्था, सांडपाणी व्यवस्थेचा बोजवारा. जरी मासळीची आवक मोठी असली, व्यापाऱ्यांची व ग्राहकांची गर्दी प्रचंड असली तरी बाजाराची बांधणी अत्यंत निकृष्ट असल्याचं चित्र दिसते. सांडपाण्याची पद्धतशीर व्यवस्था नाही. पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे सर्वत्र चिखल, घाण आणि दुर्गंधी. व्यावसायिकांना बसण्यासाठी नीट जागा उपलब्ध नाही. स्वच्छता नसल्यामुळे बाजारात घाणीचं साम्राज्य. स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक यांची नाराजी दिवसेंदिवस वाढत आहे. त्यांच्या मते स्थानिक प्रतिनिधी निवडणुकीच्या काळातच दिसतात, इतर वेळी या मूलभूत समस्यांकडे ते डोळेझाक करतात. स्थानिकांची अपेक्षा फक्त मूलभूत सुविधा द्या. स्थानिक मच्छीमार, व्यापारी आणि नागरिकांची एकच प्रामाणिक मागणी आहे, रस्ते, स्वच्छता, सांडपाणी निचरा आणि एक सुस्थितीत बांधलेला बाजार हीच आमची मूलभूत गरज आहे. CT India News साठी प्रतिनिधी दत्तात्रय ठोंबरे, पुणे.
फोटो काढून पोरग्याला दाखव.